मित्रांनो, मी कौस्तुभ Shailesh Rane. आज मी नुकताच अ, दशावतार हा चित्रपट पाहून आला. खूपच सुंदर चित्रपट आहे. त्याच्यात दशावतार ही लोककला दाखवलेली आहे. अ, आमच्या जानोलीच्या अ, जत्रेत अ, दरवर्षी अ, दशावतार दाखवले जाते. दशावतार म्हणजे विष्णूची दहा रूपं जी त्याने राक्षसांचा नाश करण्यासाठी घेतली होती, ते पण खूप सुंदर दाखवलेलं आहे त्या मूवीमध्ये. आणि शेवटी खूपच चांगला मेसेज दिलेला आहे की निसर् अ, नि- अ, विकासाच्या नावाखाली निसर्गाची हानी होत आहे, त्याच्यामुळे अ, पाणी व हवा प्रदूषित होत आहे. तर आपण जर निसर्गाचं अ, काळजी घेतली, कारण की तो खरा आपला राखणदार आहे, जर आपण त्याची काळजी घेतली तर आपल्याला चांगला ऑक्सिजन भेटू शकतं आणि आपण त्याच्यामुळे अजून जीवित राहू शकतो. धन्यवाद.